नमस्कार. आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा खूप ऐतिहासिक दिवस आहे, कारण सव्वीस नोव्हेंबरला भारताने आपलं संविधान ऑफिशियली अडॉप्ट करून आपण एक लोकशाहीत, हुकुमशाहीपासून लोकशाहीत गेलो. खऱ्या अर्थाने आपलं खूप मोठं सौभाग्य आहे की आपल्याला जगातलं सर्वात मोठं कॉन्स्टिट्यूशन मिळालेलं आहे आणि लोकशाहीमधला आणि कॉन्स्टिट्यूशनचा जो महत्त्व आहे लोकशाहीमध्ये ते आपल्याला नाकारता येत नाही. लोकशाहीत जी आपण सहजपणे आज गृहीत धरतो आणि आपलं संविधानसुद्धा आपण गृहीत धरतो, ह्याच्या मागचा जो संघर्ष होता, जो लढा आपल्या सगळ्या फ्रीडम फायटर्सनी दिला आहे, तो आपण विसरता न कामा. ह्याचा अर्थ, ह्याचं कारण कारण त्यांनी अक्षरशः त्यांच्या त्यांचं आयुष्य आपल्यासाठी झिजवलं. काही लोकांनी त्यांनी स्वतःच्या आयुष्याचं बलिदान दिलं. त्याच्यामुळे हा खूप मोठा आणि खूप शुभ दिवस आहे. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सुद्धा आपल्यावर प्रचंड उपकार आहेत आणि मला फार अभिमान वाटतो की मी त्यांच्यासारखा वकीलच आहे. त्याच्यामुळे आज ह्या शुभ दिनाच्या निमित्त मी सगळ्याच फलटणवासियांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त मतदान करा. आपल्याला संविधानाने जे हक्क दिलेत त्या हक्काचा चांगल्या आणि सकारात्मकपणे वापर करा आणि संविधान आणि लोकशाहीला टिकवा, आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी टिकवा, आपल्या पुढच्या प्रगतीसाठी टिकवा, एवढीच मी आपल्या सर्वांना विनंती करतो. नमस्कार.
आपण अ, शिवसेनेचे उमेदवार आहे. फलटणचं कोणते विजन घेऊन आपण नगराध्यक्ष पदासाठी सामोरे जातात?
पहिलं आमची टॉप प्रायोरिटी मा माझी आणि माझ्या टीमची असणारे महिलांची आणि एकंदरीत सगळ्याच फलटणच्या लोकांची सुरक्षा. इथे सुरक्षेचा, लॉ अँड ऑर्डरचा प्रचंड मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. त्याचबरोबर प्रशासक बसल्यामुळे आमच्या मताप्रमाणे फलटणमध्ये हवी तशी डेव्हलपमेंट नाही तर सिव्हिल इन्फ्रास्ट्रक्चरवर फोकस राहिलेला नाही आहे. त्याच्यामुळे फलटणच्या सिव्हिल इन्फ्रास्ट्रक्चर, खास करून रोड आणि ट्रॅफिक मॅनेजमेंटवर आम्ही जास्त भार देणार आहोत. त्याचबरोबर शिक्षण असेल, त्याचबरोबर महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि एक खास फोकस आम्ही ठेवणार आहोत की पर्यावरणात जो एक विचित्र बदल होत चाललेला आहे त्याच्यासाठी आपण नगरपालिकेच्या मार्फत काही करता आलं तर त्याच्यासाठी काही प्रयोग नाही तर उप उप उपक्रम काम करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
सध्या अ, फलटण शहरामध्ये भरपूर खड्डे आहेत आणि तुम्हीच सत्तेवर होता असं विरोधक तुमच्यावर आरोप करतायत.
आता विरोधकांना कधी कधी ॲमनिशिया होतो असं दिसतं.
ह्याचं कारण ते विसरतायत की गेले चार पाच वर्ष प्रशासक बसला होता, त्यांच्याच पार्टीने निर्णय घेतला होता इलेक्शन्स घ्यायचे नाहीत, आणि त्याच्यामुळे त्यांनी असं म्हणणं अगदी चुकीचं आहे. ठीक आहे, प्रशासक जरी बसला असेल, ते स्वतःला सत्ताधारी म्हणतात, स्वतःला पाणीदार म्हणतात, पण पाणीदार खासदारांनी गव्हर्नमेंटच्या यंत्रणाकडून, प्रशासकाकडनं हवे ते काम केलंच नाही आहे. त्याच्यामुळं खरी जबाबदारी तर पाणीदार खासदारांचीच आहे. त्यांचे जागोजागी फोटो तुम्हाला दिसतात रस्त्यांच्या इथे, पण त्यांनी फक्त फोटो लावलेत, रस्त्याची मॅनेजमेंट, पुढचा मेंटेनन्स मेंटेनन्स ह्याच्याबद्दल त्यांनी विचारच केला नाही. तर जनतेने खऱ्या अर्थाने पाणीदार खासदारांनाच हा प्रश्न विचारायला पाहिजे की गेले चार पाच वर्ष तुम्ही कुठे होता, तुम्ही झोपला होता का?
मंगळवार पेठेत आपला दौरा चालू आहे, तर मंगळवार पेठेत अ, सुविधांची कमतरता भासते का? तर त्याच्याबद्दल काय विषय?
मंगळवार पेठेत सुविधांची नक्कीच कमतरता भासत आहे आणि आम्ही आणि माझी जी नवीन टीम असणार आहे, आम्ही सगळ्या त्या सुविधांमध्ये जिथे काही कमी पडत असो त्या सगळ्या आम्ही पूर्ण करू, ह्याचं आम्ही सगळ्याच मंगळवार पेठेतल्या रहिवाशांना वचन देतो.
यापूर्वी तुम्ही नगरसेवक होता, त्यावेळी तुम्ही गैरहजर होता असं अनेक सभांमधून बोललं जाते.
पण बरं, त्या नगरपालिकेचा आणि ह्या नगरपालिकेच्या इलेक्शनचा काय संबंध आहे तो मला आधी दाखवा, मग मी ह्याच्यावर उत्तर देईन.
जयकुमार रणदिवे काकडे, प्रभाग क्रमांक दोनमधून अनुसूचित जाती महिला अ मधून निवडणूक लढवित आहे. सर्वात आधी सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्याला संविधानाने न्याय, समानता, स बंधुता, स स्वातंत्र्य या सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महिलांना सुरक्षित सर्व काही अधिकार, सर्व गोष्टी या संविधानाने आपल्याला दिलेल्या आहेत, त्याचे आपण पालन करू.
आपण ही लोकशाही वाचवण्यासाठी, आपलं स्वातंत्र्य वाचवण्यासाठी तिथं मतपेटीपर्यंत जाऊन आपण शिवसेनाला बहुमत देऊन इथं विजयी करावं. आपण नगराध्यक्षपदासाठी अनिकेत बाबा अनिकेत राजा नाईक निंबाळकर थांबले, त्यांच्यासमोरील धनुष्यबाण दाबून प्रभाग क्रमांक दोनमधून आरतीताई रणदिवे यांच्यासमोरचं धनुष्यबाण दाबून आणि मी स्वतः ॲडव्होकेट अनिकेत राव रायवळे यांच्यासमोरचं धनुष्यबाण दाबून आम्हाला बहुमताने विजयी करा, आम्हाला तुमचा आशीर्वाद द्या आणि आम्हाला संधी द्या की आम्ही तुमच्या सेवेला उपलब्ध राहू. आणि याच्या इलेक्शन पुरतंच नाही तर ह्याच्यानंतरही आम्ही तुमच्या सेवेला उपलब्ध राहूच याची आम्ही ग्वाही देतो.
नमस्कार. या ठिकाणी आज अनिकेत राजे यांचा प्रचार दौरा मंगळवार पेठे येथे सुरू असून प्रभाग क्रमांक तीन मधून तीन अ मधून पूनम सुनील भोसले आणि तीन ब मधून सुषमा हेमंत ननावरे या शिवसेना पक्षातर्फे आणि श्रीमंत अनिकेत राजे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी उभे असून मी सर्व मतदार बंधू भगिनी सेनेच्या सर्व सत्तावीसचे सत्तावीस आणि अठ्ठावीसवे श्रीमंत अनिकेत राजे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांना प्रचंड बहुमताने विजय करा ही विनंती. धन्यवाद.